रायाला जागा नाही, मला दादला नको ग बाई, दादला नको ग बाई, मला नवरा नको ग बाई.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.
नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं रंगभूमी डॉट कॉमवर आणि आज आपण आलेलो आहोत दादला नको गं बाई नाटकाच्या भेटीसाठी आणि आपल्याबरोबर आहे शशांक बामनोलकर, लेखक, दिग्दर्शक आणि निर्मिती प्रमुख आहेत या नाटकाचे. शशांक, आपली भेट लॉकडाऊनमध्ये झाली आहे आणि तुझं सम्यक कलांश प्रतिष्ठानतर्फे जे काही तुझे उपक्रम असतात त्या थ्रू आपण बोलत असतो, पण आता म्हणजे लेखक, दिग्दर्शक आणि निर्मिती प्रमुख डायरेक्ट, म्हणजे काय दडपण आहे सध्या मनावर?
हां. बरोबर. नाही, दडपण काय की मुळात ह्या सगळ्या भूमिका आधीपासून करत होतो, पण आता लॉकडाऊननंतर मोठ्या प्रमाणात व्हायला लागल्यात.
हो,
कारण काय होतं की जवळजवळ ह्या वर्षात मला ह्या संस्थेतून काम करताना किंवा ह्या संस्था स्थापन करून मला जवळजवळ चौदा वर्ष झालेली आहे आणि चौदा वर्षाचा खऱ्या अर्थाने हा माझा वनवास संपलेला असं मला हरकत नाही आहे, कारण त्यानंतर एक चांगला खूप पॉझिटिव्ह गोष्टी घडायला लागल्या.
खरं.
दादला नको गं बाई हे नाटक लोकनाट्याचा बाज आहे आणि लोकांना ते खूप आवडते, कारण त्याच्यामध्ये खूप विनोद आहेत, लोकनाट्याचा बाज आहे. कारण आत्तापर्यंत असं प्रायोगिक पद्धतीने लोकनाट्य करणारे अशी कुठलीही संस्था झाली नाही किंवा कोणी केलेलं नाही आहे. त्यामुळे लोकनाट्याचा बाज धरून काहीतरी लोकांना विषय मांडण्याचा प्रयत्न मी ह्या नाटकाच्या माध्यमातून करतो आहे.
अरे साधा हाय तर पण रिप्लाय नाही. हा, अरे एवढं सगळं प्रोफाईल हाय आहे त्यांचं, हा एवढा प्रोफाईल चढ आहे, पण तरी सुद्धा एक पण रिक्वेस्ट नाही.
हा. शेतकरी लिहिलंय ना खाली, मला वाटतं तिकडेच काहीतरी घोळ होतोय.
अरे येता वेळेला मंदिरात गाणं ऐकलं, अरे तुझ्या विना संसाराचा कारभार चालना, एकट्या विठुरायाला संसार पेलना.
काय प्रधान्या, पहिल्यांदा तुझं गाणं मला मनापासून आवडलं.
अरे पण या संसारासाठी मुलगी तर आली पाहिजे ना. अरे मग शेतकरी मुलांनी जायचं कुठे?
चारशे एकर शेती आपली, पुढे कोणतरी कारभार चालवायला हवाच की नाही रे?
अरे पण चारशे एकर असली म्हणून काय झालं, पण नॉर्मली ज्याची एक गुंठा जरी शेती असली ना तरी तो शेतकरी आहे. अरे आपला अन्नदाता आहे. अरे सगळ्यात मोठा तर तो श्रीमंत आहे. तोच जर असा लागला तर मग आपला काय भागणार आहे?
मला तुझ्याकडून नाटकाचा विषय ऐकायला आवडेल, मला माहिती आहे तरी मला तुझ्याकडून ऐकायचं.
अ, नाटकाचा विषय एवढाच आहे, कारण अ, काही वर्षांपूर्वी मला वाटतं एक का दीड वर्षापूर्वी अ, एक न्यूज आली होती की शेतकऱ्यांच्या मुलांचं लग्न होत नाही, मुळात ते शेतकरी आहेत म्हणून, म्हणजे शेती व्यवसाय करतात म्हणून. कारण आपल्याकडे बघताना मग शेती व्यवसाय इतका खालच्या लेवलला गेला आहे का की लोकं त्याला तुच्छ समजायला लागलेत की व्यवसाय करणारा किंवा नोकरी करणारा हा उत्तम मुलगा आहे का? ही मानसिकता कुठेतरी लोकांची बदलावी म्हणून ह्या ल नाटकाच्या माध्यमातून एक प्रयत्न मी करतो आहे. कारण लोकनाट्याचं माध्यम हे समाज प्रबोधनासाठी आजवर अ, वापरण्यात आलं होतं, तेही मीही केलं.
वाव, खूप सुंदर विषय आहे खरंच. म्हणजे हा विषय आणि तोही लोकनाट्यामार्फत मांडायचा म्हणजे हे खरंच खूप एक चांगला विचार आहे.
हां. हं.
आणि अ, कलाकार, तुला एक मोठी फौज मिळाली आहे कलाकारांची, त्याबद्दल थोडं सांग, कलाकार तुला कसे मिळाले?
हं. कलाकार कसे मिळाले असं म्हणण्यापेक्षा मोस्ट ऑफ हे सगळे मुलं नवीन आहेत. ह्या मुलांकडून करून घेण्याचा प्रयत्न मा माझ्याकडून मी केला, प्रयत्न आताही करतो आहे. कारण काय होतं की प्रत्येक वेळी एक नवीन नवीन शिकायला मिळतं, त्यांच्याकडूनही मला शिकायला मिळतं किंवा प्रेक्षकांकडूनही शिकायला मिळतं. कारण जसजसं आपण प्रवास करतो तर आजूबाजूला येणाऱ्या लोकांकडून नवीन शिकणं आपलं एक म्हणजे विद्यार्थी पद्धतीने मीही शिकतोय, तेही शिकतात, एवढाच फरक आहे. सरप्राईज म्हणजे असं बघण्यासारखं म्हणलं तर लावणी हा विषय मग बघायला घेतलं तर लोकनाट्यामध्ये लावणी हा भाग आहेच म्हणा, म्हणजे वगनाट्यात लावणीचं असणं गरजेचंच आहे. ते एक प्रथा तशी समजा घेतली आहे. अ, पारंपरिक पद्धतीने गण, गवळण आणि वग असं एक सादरीकरण होतं, मुद्रा सादरीकरण होतं. तर आम्ही गवळण आणि मुद्रा हा बाजूला केला आणि फक्त वग ह्याच्यावरती आम्ही अ, सादरीकरण पुन्हा नाटक घेतो आहे.
बरं बरं हम्म.
कारण विषय खूप महत्त्वाचा आहे, तो लोकांपर्यंत पोहोचवण्यासाठी तो खूप महत्त्वाचा ठरतो. कारण फक्त मनोरंजन दिलं ना तर लोकांना त्याचं गांभीर्य राहत नाही. त्यामुळे विनोद आणि गांभीर्य ह्याचा समतोल राखण्याचा प्रयत्न ह्या नाटकाच्या माध्यमातून केला. आणि दुसरी गोष्ट म्हणजे ह्याच्यात अ, दोन बोलीभाषांचाही वापर आम्ही त्यात करतो आहे की लोकांना तेही कळू दे.
अच्छा.
कारण लोकनाट्य म्हटलं तर फक्त एक, एक बाज एक वेगळं असलं तर ते एक गावरान भाषा जी आपण अ, कोल्हापूर सोलापूर त्या साईडला वापरतो तशी नसते.
बरोबर.
पण वाटलं इतरही भाषांचा आपण त्यात समावेश करावा, कारण प्रत्येक काहीतरी एक वेगळं त्यातून उत्पन्न होतं. आणि आपल्या बोलीभाषेचं आणि आपल्या लोकनाट्याचं, आपल्या लोकसंस्कृतीचं सामर्थ्य इतकं छान आहे ना की ते जोपासण्याचं किंवा त्याचं एकत्रीकरण करून नाटकात मांडण्याचा प्रयत्न करतो आहे. आणि प्रत्येक प्रयोगानंतर काही ना काही वेगवेगळं मला वाटतं प्रेक्षकांना अनुभवायला नक्कीच मिळेल.
वाव, कुठली प्रेक्षकांची प्रतिक्रिया तुला आता पटकन आठवते?
अ, प्रेक्षकांची म्हणजे सगळ्यात प्रेक्षकांची पॉझिटिव्हलीच मला प्रतिक्रिया मिळालेली आहे आतापर्यंत.
छान एकदम.
कारण कधी-कधी नाटक मुरलं जातं किंवा छान प्रेझेंट होतं, तसंच ते आता झालेलं आहे.
करेक्ट.
नाटक चांगलं मुरलं आहे आणि चांगलं प्रेझेंट होतं.
नाही, आणि आत्तापर्यंत आपण फोनवर बोलत होतो, संभाषणं सुरू होती किंवा ऑनलाईन चॅट चालू होतं, पण सम्यक कलांश प्रतिष्ठानबद्दल थोडक्यात एक सांग ना मला.
हं. सम्यक कलांश प्रतिष्ठान ही हौशी मुलांसाठी तयार केलेली संस्था आहे, ज्याच्या माध्यमातून त्यांना अ, व्यासपीठ देण्याचा प्रयत्न ही संस्था गेले जवळजवळ चौदा वर्ष करते. विविध उपक्रम म्हणजे कार्यशाळा असो, महोत्सव असो किंवा इतर काही अ, कार्यक्रम असो, त्या माध्यमातून आम्ही करतो आहे. किंवा असे काही अ, शिकवणं किंवा अशी हौशी नाट्यस्पर्धेच्या माध्यमातून त्यांना व्यासपीठ देण्याचा प्रयत्न करतो.
खूप सुंदर, खूप शुभेच्छा तुझ्या नाटकासाठी सुद्धा आणि सम्यक कलांश प्रतिष्ठानच्या सगळ्या उपक्रमांसाठी. Thank you so much.
Thank you, thank you.
काही बोलायचं तुला अजून?
नाही, नक्की नक्की. मला फक्त प्रेक्षकांना सांगितलं की नाटक बघा, आवर्जून बघा.
येस.
कारण मला असं वाटतं की कुठेही तुम्हाला असं एक अ, बोरिंग झाल्यासारखं वाटणार नाही, फुल एंटरटेनिंग आहे आणि तितकंच समाज प्रबोधन करण्यासारखं आहे. तुम्हालाही कुठेतरी त्या गोष्टीच्या जाणीवा होतील एवढं शुअरिटी मी देतो.
नक्कीच मी रिव्ह्यू पोचवेनच माझाही. मी आत्ता नाटकाला बसणार आहे लगेचच आजच्याच प्रयोगाला शिवाजी मंदिरला. तुम्ही हे नाटक नक्की बघा, कारण विषय खरंच खूप चांगला आहे. Thank you so much. Thank you Shashank.
Thank you, thank you.
Thank you.
Dadla Nako Ga Baai सुंदर नाटक, सुंदर म्हणजे अ, अप्रतिम आणि सादरीकरण अतिशय सुंदर.
वग म्हणून त्यांनी जो काही परफॉर्मन्स दिला तो परफॉर्मन्स अतिशय सुंदर आणि प्रेक्षकांना रिझवणारा असा कार्यक्रम होता.
नाटक खूप छान होतं.
मी फर्स्ट टाइम पण बघितलं होतं, मी परत आले बघायला. त्यात ते शिपाई होते, ते खूप मस्त रोल करत होते आणि प्रधान ते पण.
जो विषय जो निवडला आहे तो खरोखरच अति म्हणजे वाखाणण्याजोगा आहे.
नमस्कार. तर अ, दादरला मी आलेले अ, दादला नको गं बाई नाटक बघायला आणि अ, रात्रीचे आता अकरा सव्वा अकरा झालेले आहेत समथिंग आणि त्यामुळे नाटक तुम्ही बघताय, नाट्यगृहातल्या लाईट्स बंद झालेल्या आहेत. मामा एक एक लाईट बंद करत होत्या आणि तसेच अ, जिन्यावरून उतरत उतरतही प्रेक्षक प्रतिक्रिया नाटकाबद्दल देण्यासाठी उत्सुक होते. इतकं लोकांनी उचलून धरलं आहे नाटक. हे नाटक सुंदर आहे दादला नको गं बाई आणि त्यांच्या प्र प्रतिक्रिया मी तुमच्यापर्यंत लवकरच पोहोचवणार आहे आणि खूप शुभेच्छा नाटकाच्या संपूर्ण टीमला. Thank you.
दादला नको ग बाई, हिला नवरा नको ग बाई.